माझी आई आजी आहे ना, ती मला सांगायची की बाई रोज बेसन हळद साय लाव. म्हणजे माझं जेव्हा लग्न ठरलं ना तेव्हा ती मला सांगायची की स्किनची जरा काळजी घेत जा, फेसवरती जरा, म्हणजे ती अशी इंग्लिशमध्ये नव्हती सांगत, मराठीमध्ये सांगायची की जरा बेसन वगैरे लावत जा चेहऱ्याला, म्हणजे चेहऱ्याला जरा तुझ्या चांगला गोरा होईल, जरा चांगला त्याच्यावरती तेज येईल. तर नमस्कार मैत्रिणींनो, ही माझी रिअल स्टोरीच आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज ना आपण याच विषयावर बोलणार आहोत की बेसनाचा यूज तुम्ही कसा तुमच्या चेहऱ्यासाठी करू शकता. तर तुमच्या त्वचेसाठी बेस्ट स्किन केअर सोल्युशन तुमच्या घरातच आहे. फक्त गंमत अशी आहे की ते कसं आणि केव्हा वापरायचं हे आपल्याला ठाऊक नसतं. म्हणूनच तर आपल्या आई आजी जो उपाय आजवरती करत आल्या तर तुम्हीच करून बघा. तर यासाठी आपल्याला सर्वात आधी ना मी क्लिन्झिंग चेहऱ्याचं करणार आहे आणि क्लिन्झिंगसाठी ना इथे कच्च्या दुधासारखं बेस्ट असं काहीच नाही. त्यामुळे कच्च्या दुधावरती ना मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. कच्च्या दुधामध्ये इतक्या छान प्रॉपर्टीज असतात ना, त्या तुमच्या स्किनला एवढं छान क्लिन्झिंग करतात, म्हणजे बाहेरचं क्लिन्झिंग मिल्क आहे ना त्याच्यासमोर फिकं पडतं. कारण तुमच्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल्स असतील, डार्क स्पॉट असतील, पिंपल्स असतील, रिंकल्स असतील, तर अशा भरपूर पद्धतीच्या म्हणजे जे स्किनचे रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती ना फक्त एक चमचा कच्चं दूध एकदम 100% असर करतं. तर त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेलाच आहे, तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. एंड स्क्रीनला किंवा आय बटनवरती त्याची लिंक देईन, तर तो सुद्धा तुम्ही चेक करा कच्च्या दुधाचे काय काय बेनिफिट्स आहेत. कारण त्याच्यामध्ये ना कॅल्शियम, प्रथिने, जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे स्किन तुमची मॉइश्चराईज तर होतेच, उलट तुमच्या स्किनवरती छान असा ग्लो येतो आणि स्किनवरती जे डाग डब्बे असतात ते सगळे जाण्यासाठी मदत होते. हेच काय असे भरपूर सारे बेनिफिट्स आहेत. तर आपल्यापैकी ना लहानपणी आपल्यापैकी अनेक जणींची आजी किंवा आई सांगायची, ते आठवतं का तुम्हाला? त्या म्हणायच्या की बेसन पिठात थोडी हळद घाल आणि चेहऱ्याला लाव, यामुळे चेहरा टवटवीत होईल. मैत्रिणींनो, आठवतो हा तुम्ही केलेला प्रयोग? हा प्रयोग भारतातल्या 90% महिलांनी काय सौंदर्योपचार हा म्हणजेच ही ब्युटी ट्रीटमेंट केलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जुनं ते सोनं असं म्हणतात ना, ते या बाबतीत 100% लागू होतो बरं का. कारण हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसनाचं पीठ हा आपल्या त्वचेसाठी एक अतिशय उत्तम असा नैसर्गिक फेस पॅक आहे. तर इथे बघा, फेस पॅक मी तुम्हाला दोन पद्धतीचे दाखवणार आहे. जो तुमची स्किन जर ऑइली असेल त्याच्यासाठी एक आहे आणि दुसरा फेस पॅक जो आहे तो नॉर्मल स्किनसाठी तुम्ही वापरू शकता, म्हणजे ड्राय स्किनसाठी. पण याच्यातले दोन्हीसुद्धा फेस पॅक तुम्ही यूज करू शकता चेहऱ्याला, त्याने तुमच्या चेहऱ्यावरती कोणताही वाईट परिणाम होणार नाही. पण ना मी हे जे लिंबू टाकलेला फेस पॅक आहे तो ऑइली स्किनसाठी आहे आणि नॉर्मल हा जो फेस पॅक आहे ज्याच्यामध्ये बेसन, हळद आणि दूध, कच्चं दूध घातलं आहे, तो नॉर्मल स्किनसाठी आहे. ड्राय स्किनसाठी सुद्धा तुम्ही तो यूज करू शकता. तर हे दोन फेस पॅक मी इथे तयार केलेत. जो ऑइली स्किनसाठी आहे त्याच्यामध्ये लिंबू टाकलं आहे, हळद टाकलेली आहे आणि बेसन टाकले, जो मी माझ्या हजबंडसाठी बनवला आहे. त्यांची स्किन थोडीशी ॲक्ने प्रॉन स्किन आणि ऑइली स्किन आहे म्हणून. तर अशा पद्धतीने हा फेस पॅक जो आहे ना नॉर्मल स्किनसाठी, तर तो मी माझ्या फेसवरती लावत आहे. कारण ऑइली स्किनसाठी जो बनवलेला फेस पॅक आहे लिंबूवाला, तो माझ्या स्किनला ना सूट करत नाही. त्याच्यामुळे काय होतं, लिंबामध्ये ना भरपूर जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि त्याच्यात ज्या प्रॉपर्टीज असतात ना, ज्याच्यामुळे चेहऱ्याची थोडी चणचण होते आणि तुमचे जर चेहऱ्यावरती डाग पडलेले असतील पिंपल्सचे, तर ते जाण्यासाठी ना त्यांना जास्तीत जास्त हेल्प होते. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर पण जास्त डाग असतील तर तुम्ही तो फेस पॅक नक्की ट्राय करा, कारण पिंपल्सचा प्रॉब्लेम जास्तीत जास्त ऑइली फेसवाल्यांनाच असतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. मग तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा काळे डाग वगैरे पडले असतील, चेहरा निस्तेज झाला असेल, काळवंडला असेल, पिंपल्सची खूप जास्त जर तुम्हाला समस्या असेल तर तुम्ही तो फेस पॅकसुद्धा नक्की ट्राय करू शकता. हा एक घरगुती उपाय असल्याने तो त्वचेसाठी अतिशय सुरक्षित आहे आणि कोणतेही महागडे कॉस्मेटिक्स आपण वापरण्यापेक्षा हे जर वापरलं तर तुमच्या स्किनला कोणतीही हानी होणार नाही. हिवाळ्यात देखील कोरड्या रुक्ष त्वचेची समस्या जर तुम्हाला सोडवायची असेल तर तुम्ही बेसन पिठाचा नक्कीच वापर करू शकता. बेसन पीठ हे आपल्या त्वचेसाठी सर्वोत्तम नैसर्गिक असं स्क्रबर म्हणजेच नॅचरल स्क्रब आहे, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात एक्सफोलिएटिंग गुणधर्म आहेत. फक्त बेसन पीठ आपल्या स्किनवर कशा पद्धतीने वापरायचं हे जर आपल्याला समजलं तर मग बात झाली, म्हणजे कामच परफेक्ट झालं नाही का. तर चला याच्यासोबतच मी अजून काही बेसन पिठाचे फायदेसुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि अजून कोणतं फेस पॅक तुम्ही यूज करू शकता ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. म्हणजे बेसन पिठामध्ये अजून कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही मिक्स करून वापरू शकता जेणेकरून तुमच्यासाठी वेगवेगळे फेस पॅकसुद्धा तयार होतील आणि वेगवेगळ्या नॅचरल त्याच्यातून तुम्हाला जे गुणधर्म आहेत ते मिळतील. तर पहिला फेस पॅक जो मी तुम्हाला आता सांगितला, बेसन पीठ, हळद आणि दुधाचा, हा फेस पॅक तुम्ही उन्हात खूप फिरणं झाल्यामुळे त्वचा जर तुमची काळवंडली असेल म्हणजे टॅन झाली असेल तर हा उपाय तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने चेहऱ्यावरती तुमच्या असर करू शकतो. तर हा उपाय तुम्ही करा. आणि हिवाळ्यातही थंडीमुळे जर त्वचा काळी पडलेली असेल तर हा उपाय तुम्ही त्या त्वचेवरती केला तर तुमची स्किन चांगली Glow करेल. तर त्यासाठी तुम्हाला मी सांगितलंच आहे साहित्य काय काय लागतं. फक्त हा फेस पॅक तुम्हाला 15 मिनिटं ठेवायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने वॉश करायचं आहे. तुमची डिटॅनची समस्या या फेस पॅकमधून पूर्णपणे दूर होणार आहे.
आणि दुसरा जो फेस पॅक मी तुम्हाला बनवून दाखवला बेसन, दही आणि लिंबाचा, तो जर तुम्हाला मी सांगितलं तुमची त्वचा निस्तेज झाली असेल, चेहरा डल वाटत असेल तर हा उपाय तुम्ही अशा फेससाठी करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 टेबलस्पून बेसन एका वाटीत घ्या, त्यामध्ये 2 टेबलस्पून दही आणि चिमूटभर हळद टाका. तसेच मध्यम आकाराचे एक लिंबू यामध्ये पिळायचे आहे आणि हा फेस पॅक चेहऱ्याला लावायचा आहे. चेहऱ्याचा थकवा, डलनेस घालवण्यासाठी हा उपाय अतिशय उत्तम आहे. लिंबू आणि दही यामध्ये दोन्हीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे हा उपाय केल्यास त्वचा टवटवीत होते, स्किन टाईटनिंग होते आणि याचबरोबर तुमची स्किन जर ॲक्ने प्रॉन स्किन असेल तर त्यावरचे ॲक्ने हळूहळू कमी व्हायला हेल्प होते. स्किनवरचे डाग जे असतात ॲक्नेचे पडलेले, म्हणजे पिंपल्सचे डाग तुमच्या चेहऱ्यावरती पडले असतील ते सुद्धा लवकरात लवकर हळूहळू कमी होतात. म्हणजे स्किनवरचा जो रेडनेस असतो, इचिंग असते ती सगळी दूर होते आणि हळूहळू तुमची स्किन जी आहे ना ग्लोसुद्धा करते आणि ॲक्ने फ्री होते आणि स्किनवरचे डाग जाऊन पूर्ण तुमची क्लिअर अशी कॉम्प्लेक्स स्किन बाहेर येते. आहे ना एकदम मजेदार उपाय आहेत हे आणि घरगुती स्वस्तात मस्त होऊन जातात. आता लास्ट आणि तिसरं एकदम ते सुद्धा एकदम रिझनेबल आहे आणि घरगुती साहित्यामध्येच होणार आहे, ते आहे बेसन आणि गुलाबजल. तर बेसन आणि गुलाबजलचा हा फेस पॅकसुद्धा तुम्ही तुमच्या स्किनवरती यूज करू शकता. त्वचा जर तुमची खरखरीत निस्तेज दिसत असेल तर त्वचेचं स्क्रबिंग होणं गरजेचं असतं. बेसन पीठ हे खूप चांगले नैसर्गिक स्क्रबर आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. त्यामुळे हा फेस पॅक चेहऱ्याला तुम्ही निश्चितच लावू शकता, ज्यामुळे तुमची त्वचा मऊ मुलायम होईल आणि अवघ्या काही मिनिटातच तुम्हाला त्वचेमध्ये फरक दिसून येईल. तर हा उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. बेसन पीठ तुम्ही जसं स्क्रब करताना तशा पद्धतीने गुलाबजल घेऊन चेहऱ्याला तुम्हाला फेस पॅक स्क्रब जसं करतो तसं स्क्रबिंग करायचं आहे आणि 10-15 मिनटं हे फेस पॅक असंच चेहऱ्यावर राहू द्यायचं आहे. आणि नेहमीप्रमाणेच बाकीचे फेसवॉश जसे वॉश करतो तसंच तुम्हाला हे सुद्धा थंड पाण्याने वॉश करायचं आहे. तर हे सगळे जे फेस पॅक आहेत ना ते तुम्ही बेसनाचा यूज तुम्ही स्किनवरती डेली बेसिसवरती करू शकता, त्यामुळे तुमच्या स्किनला कोणताही हार्म होणार नाही. तर हे उपाय तुम्ही घरगुती नक्की करून बघा आणि ही ट्रीटमेंट तुम्हाला पूर्णपणे फॉलो करायची आहे, ज्यामुळे तुम्हाला एकदम बेस्ट रिझल्ट मिळणार आहेत तुमच्या स्किनसाठी. कारण गेल्या काही व्हिडिओंमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर माझ्या स्किनवरती भरपूर ॲक्नेचे डार्क स्पॉट होते, पण ते आता हळूहळू ना भरपूर प्रमाणात कमी झालेले आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करून बघा. हे रुटीन तुम्ही नाईटला जर फॉलो केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त बेस्ट रिझल्ट्स याच्यातून मिळणार आहेत, कारण रात्री आपण झोपल्यानंतर स्किन आपली छान Glow करते आणि छान मॉइश्चराईज राहते, बाहेरची धूळ वगैरे आपल्या चेहऱ्यावर बसत नाही, त्यामुळं 100% रिझल्ट आपल्याला रात्री याचे बेनिफिट्स मिळतात. तर नक्की तुम्ही हे सर्व फेस पॅक यूज करून बघा, ट्राय करून बघा आणि आणि अजून असेच ब्युटी व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि अजून असे बरेच फेस पॅक आहेत जे वापरून तुम्ही घरच्या घरी छान असा ग्लो मिळवू शकता आणि जे बेनिफिट्स बाहेरच्या प्रोडक्टमधून मिळतात ते तुम्ही घरीच मिळवू शकता. तर त्या व्हिडिओंसाठी चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. चला मग भेटूया तशाच इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, take care and see you soon.